बाप रखमा देवी वरा विठ्ठला, आनंद सुखाची या ओवरा. पाहे तव भरला दश दिशा, दुसरा न दिसे सोयरा. तेवे गुण नाम कीर्ती तेची आम्हा, मूर्ती हृदयी न विसंब्य दातारा. येणे निवृत्ती राये खुना दावुनी सकळ, आता जोडलासी माहेरा रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले. हरीने कामा घातला चिरा वित्तवरा मुकविले. हरीने जीवे केली साठी, पडली तुटी सकळांसी. तुका म्हणे वेगळा नोहे, हरी हा भावे भोवताला. तो समदृष्टीचा भाव आपल्या जवळ पाहिजे महाराज. भेद वृत्ती आपली निघून जायला पाहिजे. जेव्हा भेद आमच्या जीवनातून निघून जातो, सर्वत्र सम दिसतं, त्यावेळेस हरी म्हणजे भगवंत हा आपल्या भोवतालीच जाणवायला लागतो. हरी हा भावे भोवताला, पण तो केव्हा? तो समदृष्टीचा भाव. समदृष्टीचा भाव आमच्या ठिकाणी यायला पाहिजे. हरी जीवे केली साठी पाडिली तुटी सकळांशी. एकांतवासामध्ये आणि शक्य होईल तितकं कमी बोलून, मोजकं बोलून व्रतस्थ जीव राहिला आणि भगवंत सांगतायत त्या मार्गाने तीन चार मार्ग जे सांगितले तो कुठलाही एक मार्ग अवलंबून जीव जेव्हा योगाभ्यास करतो त्यावेळेस महाराज निश्चितच मनातलं भेदवृत्ती निघून जाते. जीव शिवाशी जोडला गेल्यामुळे अद्वैत तत्व त्या ठिकाणी निर्माण होतं आणि भगवंत हा बाहेर नसून तो आतच आहे, हृदयस्थ आहे, याची प्रचिती जीवाच्या ठिकाणी यायला लागते. ठाव कोठे नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला हरीची.
विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्यमाप, झाला दिनाचा मायबाप विठ्ठलची. सकळ जीवांचा करीतो सांभाळ. भगवंत कुणालाही अंतर देत नाही महाराज. फक्त भगवंताचं स्वरूप जीवाला जेव्हा कळतं त्यावेळेस भगवंताची जी सर्वांकडे समान पाहणारी दृष्टी आहे, भगवंताच्या ठिकाणी जराही भेदभाव नाही. ऊच नीच काही नेने भगवंत, त्याच्या दरबारामध्ये कुठलाच भाव, कुठली जात, कुठलं लिंग, कुठला दर्जा गरीब श्रीमंतीचा हा नाहीच महाराज. सर्वांच्या ठाई सर्वाभूती एक वासुदेव आणि समान तत्वानं बसलेला आहे तो, कुठेही भेदवृत्ती त्याच्या ठिकाणी नाही. अमंगळ जात आहे, शूद्र आहे, हिंस्र पशुपक्षीची योनी आहे, म्हणून त्यांच्याकडं कमी कृपा आणि जे भाविक आहेत, सोजवळ आहेत, शाकाहारी आहेत, त्यांच्याकडे विशेष लक्ष, अशी भेदवृत्ती भगवंताच्या ठिकाणी नसते महाराज. सर्वांच्या ठाई एकच तो परमात्मा समार्थानं एकाच तत्वानं सर्व समान बसलेला असतो. उपद्रष्टा हनुमंता भरता भोगता महेश्वरा, आत्मा आत्मा रूपानं, जीवरूपानं, प्राणरूपानं सर्वांच्या हृदयस्थ असतो, कुणालाही अंतर सोडत नाही. सर्वस्य चाहम, भगवंत सांगतात, सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो, सर्वांच्या हृदयामध्ये भगवंत बसले. तर ईश्वर हा सर्व भूतानां हृदयेश अर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्व भूतानी यंत्रारूढानि मायया. मायेच्या चक्रामुळं फक्त जीवाला तो भरकटत ठेवतो, भटकायला लावतो. माया ही परीक्षेकरता सोडलेली भगवंताची छाया आहे महाराज, आणि त्यामुळंच जीव स्वतंत्र असलेला बद्ध होऊन बसतो आणि स्वस्वरूपाचीही त्याला विसर पडून भगवंतापासून, भगवंताच्या संबंधापासून तो दूर जातो. अर्जुनानं भगवंताचं रूप, भगवंताचं स्वरूप हे ओळखावं, भगवंत सांगतील तसंच ऐकावं. पुन्हा हे मायाजाळ, हे माझे ते तुझे, किंवा मी यांना मारल, मी हे करणार नाही, हे मी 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 अर्जुनाचं भगवंताला काढून टाकायची, अहमवृत्ती काढून टाकायची आहे आणि करता करविता मीच आहे हे अर्जुनाच्या ठिकाणी बिंबवायचं आहे महाराज. म्हणून भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता सांगतायत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक बत्तीस, आत्मरूपेण सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखम वा यदि वा दुःखम स योगी मयि वर्तते. प्रत्येकाच्या ठिकाणी समदृष्टीनं अर्जुना जो पाहतो, आत्मरूपेण सर्वत्र समम पश्यती, भेदवृत्ती ज्याच्या ठिकाणी नसते अर्जुना, तो माझ्याशी एकरूपच होऊन जातो. सुखम वा यदि वा दुःखम स योगी मयि वर्तते, तो माझ्यातच समाविष्ट होऊन जातो. यावर भाष्य करताना माऊली चारशे दहा क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे तू ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणो याच लागी, जे साम्या परवती जगी प्राप्ती नाही. अर्थात तू समदृष्टीनं संपन्न हो अर्जुना म्हण भगवंत सांगतायत. आणि हे मी तुला आताच सांगतोय असं नाही अर्जुना, पुष्कळ वेळेस आतापर्यंत असं आम्ही याच कारणाकरता तुला पुष्कळ प्रसंगी सांगितलं आहे. कारण समदृष्टीपेक्षा या जगात दुसरं अधिक लाभदायक काहीच नाही. भेद संपला की जीव ब्रह्मतत्वाला पावला, ब्रह्मतत्वाशी एकरूप झाला. म्हणून तस्मात योगी भवार्जुन. हे तू ते बहुते प्रसंगी, तू असा व्हावा म्हणून अर्जुना हे तुला खूप वेळेस सांगितलं. हे तू ते बहुते प्रसंगी आम्ही म्हणो याच लागी, जे साम्य परवती जगी प्राप्ती नाही. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.